10 लोकांची वाट बघा वाटल्यास तुला.
जय. दर्शन नाही घ्या. बस, मला द्या. बस. जय भीम, जय भीम, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, धम्मनायक सम्राट अशोक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याही कार्याला वंदन. आज जिल्ह्यातील एक गाव आहे सिद्धेश्वर वरणगाव, सिद्धेश्वर नगर वरणगाव. आपला मिरवणूक त्या गावातून, त्या सिद्धेश्वर नगरातून, आपल्या मोहल्ल्यातून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले यांचीच गाणी आपण गाणं, डीजेवरतीच गाणी चालू होती. आणि हे डीजेवर गाणी चालू असतानाच जसे छत्रपती चौकात त्या ठिकाणी जे मिरवणूक आले, तर तिथले काही धर्मांध लोक, जवळपास 15 ते 20 लोक होते, ते त्या मिरवणुकीला आडवे आले आणि काय म्हणतात की या ठिकाणी महाराजांची गाणी लावू नका.
म्हणजे आणि ही गाणी लावू नका आणि लगेच ते जिथे ज्या गाडीमध्ये डीजे ठेवला होता, तो डीजेचा जो ऑपरेटर होता, त्या ऑपरेटरला खाली ओढलं, त्याला मारहाण केली. एवढंच नाही तर काही लोकांनी मग जे होतेच 10-15 लोकांनी, त्यांनी त्या मिरवणुकीवर दगडफेक केली आणि त्या दगडफेकीमध्ये जवळपास आपल्या 15 ते 20 लोक ही जखमी झाले. एवढंच नाही तर मग त्या ठिकाणी पोलीस सुद्धा फोर्स आले. आता ते जे 10-15 लोक जे होते त्यापैकी दोन लोक असे होते की ज्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल होते, चांगले गुंड प्रवृत्तीचे लोक होते. त्यांना पकडण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला. त्यामधले दोघं सापडले, बाकीचे पळून गेले. आणि त्याला पकडता पकडता एक पोलीस नाल्यात पकडला, त्याचाही पाय फ्रॅक्चर झाला, तोही जखमी झाला. आपला त्या ठिकाणी सगळा मग जमला, संघर्ष झाला. बरं झालं तेवढ्या वेळेत त्या ठिकाणी पोलीस फोर्स आला आणि त्या पोलिसांनी ते प्रकरण चांगलं हाताळलं. या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध करतो की इतके वर्ष होऊन स्वातंत्र्य मिळून आपल्याला स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. घटनेने आपल्याला दिलेले बरेच अधिकार आहेत का? घटनेच्या कलम 17 नुसार अस्पृश्यता ही नष्ट झाली, म्हणजे अस्पृश्यता पाळणे हे काय गुन्हा आहे, तरी आजही त्या लोकांच्या मनातील जी जातीय द्वेष आहे तो द्वेष गेला नाही. मग आता हा द्वेष त्यांच्या मनातील गेला नाही, त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? एकत्रित राहावं लागेल, संघर्ष करावा लागेल. आणि तो संघर्ष करण्यासाठी आजही मैदानात जेव्हा जेव्हा आपल्यावर अन्याय अत्याचार होतोय तेव्हा कोण उभं राहतं? श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. कालही, आजही आणि उद्या पण हे बाबासाहेब आंबेडकरांचे जे नातू आहे. मग आता त्यांना पाठबळ देण्यासाठी आपल्यालाही कार्यरत व्हावं लागेल, त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल, नाहीतर हे असे अन्याय अत्याचार आपल्यावर होतच राहतील. मग त्यासाठी काय, तर आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या मातृसंघटना स्थापन केल्या त्या मातृसंघटनेचं संवर्धन करणं हे आवश्यक आहे, त्यामध्ये सहभागी होणं आवश्यक आहे.
अनेक ठिकाणी आम्ही बऱ्याच खेड्यामध्ये जातो, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी मंडळ आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी जी संघटना स्थापन केली, मातृ संघटना स्थापन केली, ती हे भारतीय बौद्ध महासभा, तिला मात्र त्यामध्ये सहभागी होताना फारच कमी, म्हणजे अत्यल्प प्रतिसाद म्हणूया. या नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये मदन खंडारे सरांनी तर बऱ्याच ठिकाणी इथे आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या शाखा स्थापन केल्या. मग ती आपल्याही गावात का असू नये? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी संस्था ती बाब आहे, तर या संस्थेमध्ये आपल्याला काम काय करायचं आहे? 68 वर्ष झाले आपण बौद्ध होऊन, परंतु अजूनही काय आपल्यामध्ये जुन्या अजूनही चाली रीती रूढी परंपरा, आपण त्याच लोकांचं जे हिंदू धर्मामधल्या काही रूढी असतील त्याचं अनुकरण करतो. अजूनही बौद्ध म्हणून आपली ओळख पाहिजे तशी निर्माण झाली नाही. मग त्यासाठी भारतीय बौद्ध महासभा काय करतं? तर 24 प्रकारची ही शिबिरं लावतं आणि त्या शिबिरामधून आपल्याबद्दल जे काही अज्ञान असेल, आपण ज्या काही विधी करतो त्या विधी बऱ्याचशा काही ठिकाणी चुकीच्या मार्गाने करतो, त्याचं अनुकरण आपण करतो. ते जवळपास आपण जे आहे आपल्या धर्मामध्ये आता 15 संस्कार विधी आहे. किती? 15 संस्कार विधी. त्या 15 संस्कार विधी ह्या कशा प्रकारे केल्या पाहिजे याची माहिती आपल्याला माहिती. तर आपल्या त्या जुन्या जे पारंपरिक पद्धती असेल तेव्हा तसंच आपण ते करतो. हे बरोबर आहे का? आपण आपली स्वतःची स्वतंत्र अशी ओळख त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे. पण नामकरण विधी करतोय, नामकरण विधी करताना कशा प्रकारे तो केला पाहिजे, कोणत्या गाथा म्हटल्या पाहिजे. अंत्यविधी करतो तेव्हा ज्या पारंपरिक करत आलो आपण त्या का करू नये, याचंही मार्गदर्शन आपल्याला ही जी भारतीय बौद्ध महासभा आहे, या भारतीय बौद्ध महासभेतर्फे जी राबवणारी जी वेगवेगळी शिबिर आहे त्या शिबिरातून ती आपल्याला माहिती मिळते. तर शिबिर म्हटलं की आपल्या समोर एकमेव येतं, ते कोणतं? विपश्यना शिबिर. श्वास अंदर घ्या, श्वास बाहेर सोडा, श्वासावर नियंत्रण करा. त्याच्याविषयी कोण बोलणार? मौन राहणार काय आपण? आजकाल 10 ते 18 वर्षाच्या जे मुलं मुली असतील त्यांच्यासाठी शिबिर, आनापान शिबिर. पण त्या शिबिरातून या अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी कधीतरी आवाज उठवला जातो काय? विचार करा. नाही आवाज उठवला जात नाही. आज संपूर्ण देशभर आपण जे पाहतोय की सर्व काय जी मनुवादी प्रवृत्तीचं सरकार या ठिकाणी जे आलेलं आहे आणि संपूर्ण देशामध्ये काय घडत आहे? दंगली घडत आहे. आधी चोरून लपून होत होत्या, आता चोरून लपून बोलत होते, आता तर खुलेआमपणे नाही ते बोलतात, डायरेक्ट वार करतात. म्हणून त्यासाठी आपल्याला भारतीय बौद्ध महासभा जी आहे आणि समता लढण्यासाठी समता सैनिक दल यांच्यामध्ये आपल्याला सहभागी, सक्रिय सहभागी व्हायचं आहे. एवढंच मी आजच्या या प्रसंगी जय भीम करतो आणि रजा घेतो. जय भीम.
नाही म्हणता, बाबासाहेब सांगतील ते करता की नाही करता? करणार की नाही करणार, मला सांगा तुम्ही. बाबासाहेबासाठी तर जीव आहे म्हणते, चालते म्हणते, पण करायचं वेळ आली तर काहीच नाही करत म्हणते. असं होईल काय? मग आता त्याने जे सांगितलं तेच सांगून राहिलो मी. तुम्हाला पटत असेल तर करा. बाबासाहेबाची संस्था आहे भारतीय बौद्ध महासभा. आता बऱ्याच वर्षापासून मी एकदा येऊन गेलो इथं, चांगला मस्त होता कार्यक्रमही होता, येऊन गेलो आहे. मला असं वाटलं की ते संस्था स्थापन आहे बा, बाबासाहेबाची शाखा स्थापन आहे असं मला वाटलं. मी आता जर आलो तेव्हा मला कळलं की एवढं मोठं गाव दाभा आहे, इतके भरपूर लोक आपले इथं आहे आणि एक बाबासाहेबाची संस्था आहे, ते जर इथं स्थापन नाही झाली तर मला इथं विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही? मी तुम्हाला दोष देत नाही, परंतु तुमच्यापर्यंत तो पाहिजे तसा संदेश गेला नाही. जे लोक असतील त्याही असं माहित नाही की बा हे लोक येते, हे बाबासाहेबाची सोय, दुसरी कोणाची नाही. आणि बाबासाहेबाचं जे असत ते मी करीन, दुसऱ्याच्या याले हात लावीन नाही, असं म्हणाल की नाही? असं म्हणायची ना आधी. कोणाची श्रद्धा तुमची कोणावर आहे? बाबासाहेबावर. तर मी तुम्हाला माझी विनंती आहे की बा मी हे आजचं जे काही कार्यक्रम होईल त्यानंतर तुम्ही बसा आणि विचार करा की आम्ही का नाही केली पाहिजे बा? बाबासाहेबांची संस्था स्थापन केली नाही पाहिजे काय? केली पाहिजे की नाही मला सांगा तुम्ही. केली पाहिजे. तर मग कसं होईल? हे बाबासाहेबाची संस्था जी आहे भारतीय बौद्ध महासभा, हे पूर्ण भारतभर आहे. म्हणजे तुम्ही जर त्याच्यात सामील झाले तर कुठं झाले? पूर्ण भारतात. पण बाबासाहेबाचं हे घटना कोणाला लागू आहे? पुऱ्या भारताला आहे की नाही? मग आपले म्हणजे पहिले विचार येईल की नाही आपल्या मनात, आता केल्या पाहिजे की नाही? कराल का तुम्ही मग? एकच संदेश आहे, तुम्ही कराल ना बसून. आज तुमच्या इथे एवढे चांगले सर आहेत, आहे की नाही? खंडारे सर आहे, त्यांच्या संग चर्चा करा. मी जर खोटं बोलत असेल, मी जर खोटं बोलत असेल तर मला माझं काही ऐकू नका. पहिले काय करू आपण? आपली संस्था इथं झाली पाहिजे, बरोबर आहे? 21 बाया लागते त्याले, सगळ्या मिळा तुम्ही आणि काय करा, पहिली गोष्ट इथं शाखा स्थापन करायची. सर, खंडारे सर, पहिला एम है कि मेरे को इस गाव में किती दिवसात करता शाखा स्थापन? एका मनात आणलं तर एका दिवसात होते, नाही तर इतके वर्ष आहे करूनच राहिलो आपण. फक्त तुम्ही मनात आणा. मले बा बाबासाहेबाच्या येले माझी संस्था स्थापन करायची आहे आणि ती मी केल्याशिवाय राहणार नाही. ज्या दिवशी तुम्ही संस्था स्थापन कराल त्या दिवशी मी पहिले येईल आणि तुमचं स्वागत करेन. मान्य आहे तुम्हाला सगळ्याले? त्या दिवशी मी तयार झाली पाहिजे आपल्या महिलाची, जे बाबासाहेबाच्या विचाराला धरून आहे. ही झाली पहिली गोष्ट, बरोबर आहे? आहे की नाही? आता दुसरी गोष्ट, आता मी हे जे काही बोललो, हे जे बोललो की नाही की बा आपल्याला हे माहित नाही, ते माहित नाही, इतके दिवस करून राहिलो, कोणी आणते शिबिर, ते करतो आपण, करतो की नाही? हा धम्म समाज एकच गाथा विचार, बाकीच्या तर विचारल्याच नाही, पण बाकीच्या तर लय म्हणतो आपण, आहे की नाही? तर आपण भारतीय बौद्ध महासभा असे पुष्कळ शिबिर आयोजित करते. त्याच्यातलं एक शिबिर आहे महिलांचं स्पेशल. कोणतं आहे? महिला. बाबासाहेब म्हणत होते की बा महिला जर शिकलेली असली तर ते पुरं घर काय करते? सांभाळते की नाही? बदलते की नाही? बरोबर आहे की नाही ताई? तुम्ही एकदम योग्य बोलून राहिले. आता मी तर काही सांगत नाही तुम्हाला. मग आपल्याला बी काय करावं लागलं? आपल्याला जर सगळी माहिती असेल तर या लेकरायला सांगून की नाही? आजच यायच्या डोक्यात नाही आहे की मी जे काही कमवून राहिलो, मले काळ्या कुत्र्याने नसतं विचारलं की भालेराव सर आहे बा कोणी म्हणून. बाबासाहेबांना जर जागा नसत्या केल्या रिझर्वेशनच्या, तर मी लागलो असतो काय कुठं नोकरी?
नाही.
मी तर लय हुशार आहो, लय PhD आहे, सगळं काही आहे, लय मोठा आहो, लय हुशार आहो, पण जागाच नाही तिथं SC ची, तर मी लागीन का बेटा? अरे मला कोणी नाही विचारत. SC ची जागा आहे म्हणून भालेराव सर तिथं गेले. 10 जण इंटरव्ह्यूत होते, त्याच्यापैकी चांगला इंटरव्ह्यू दिला म्हणून मला त्यानं घेतलं. पण कोणत्या जागेवर घेतलं? SCच्या जागेवर घेतलं. SC आहे म्हणून, SC माहिती आहे ना आपण? SC म्हणजे शेड्यूल कास्ट आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मग ते करा लागेल की नाही? वाचायचं आता, लेकराने वाचायचं, सगळ्यांनाच पुस्तकं वाचा, पुस्तकं एक काळाचा पोट्ट्याला बोलायचं, बस अशी तुम्ही घ्या तर द्यायले. तर हे जे वेगवेगळे शिबिर आहे त्याच्यापैकी एक शिबिर आहे, ते शिबिर जे आहे ते म्हणजे सगळ्या आमच्या भारतीय बौद्ध महासभेचा पहिला उद्देश आहे की आपल्या बाया जर चांगल्या ट्रेन झाल्या, त्याला माहिती मिळाली. आपण तर काही पुस्तकं वाचून नाही राहिलो, वाचतो काय? हा ना कोणी आपल्याला सांगून राहिलं, येऊन राहिलं कोणीतरी समाजातून की बा तुम्ही असं असं करा बा, या गाथ्याचा अर्थ असा असा होते, असं घेऊन कोणी बसलं का? ते शिबिर घेण्यासाठी मुंबईवर एक ग्लास पाणी.
40, 35, बरोबर आहे की नाही? हा. आणि त्यांनी जर ठरवलं की परीक्षेला फक्त जायचं नाही आपण, आणि जे गेले ते पास झाले, जे नाही गेले ते पास होतील का? इथं धम्म ऐकायला नाही आले तरी जेवायला मात्र हजर. बरोबर आहे. आणि तुम्ही मार तिथे पंक्ती वाढवता. म्हणण्याचा अर्थ, खरा धम्म समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा बाबासाहेबाच्या परिवाराला समजून घ्या. बाबासाहेबाच्या परिवाराला. म्हणून विचारलं मी की रमाईला किती मुलं होते बाबा? तर चार होते. बरोबर आहे की नाही? बाबासाहेबाला चार होते. चारपैकी म्हणजे चार तर मातीत गाडले गेले, फक्त एकच राहिले, यशवंतराव. यशवंतराव. मग यशवंतरावची वंशावळ अधिक पुढे पुढे कोणती आली आता? बरोबर आहे की नाही? आहे की नाही? आहेत की नाही आज? आहेत. पण आपण काही घेणं देणं आहे का त्यांच्यासोबत? काहीच नाही, काहीच नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे तुम्हाला, हात जोडून ह्या गोष्टी समजून घ्या. तुम्ही कितीही वर्षावास केले तरी तुम्हाला बाबासाहेब जर नाही समजलं ना, तर काही वर्षावासाला अर्थ नाही तुमच्या. भगवान बुद्धाचं दर्शन देखील आम्हाला कुणामुळे झालं? बाबासाहेबामुळे झालं. बाबासाहेब बोधिसत्व आहे, त्याच्यामुळे आम्ही समजून घेतलं पाहिजे. तथागत बुद्धाला तर सारा जगच समजून घेते, पण त्याच्यानंतर बाबासाहेबाला देखील सारा जग वंदन करते आज. आणि आम्ही मात्र बाबासाहेबाच्या कुटुंबाबद्दल ना बाबासाहेबाच्या संस्थेबद्दल अजूनपर्यंत विचारच केला नाही. आणि म्हणून आम्हाला म्हणायचं आहे, किती घर आहेत दाभ्यामध्ये आपले? लय तरी एक व्यक्ती तुमच्यासोबत राहू शकते का? एका घरातली एक व्यक्ती, 21 लोक पाहिजे ना?
आपल्याला 21.
21 लोक पाहिजे. पहा बा, तुम्हाला भेटते.
एवढं मोठं गाव आहे ना.
समजून घ्या तुम्ही ही गोष्ट. तुम्ही समजलंच नाही आजपर्यंत. तुम्हाला या गोष्टी सांगितल्या की बाबासाहेबाची संस्था साऱ्या देशात काम करते आणि दाभ्यामध्ये मात्र बाबासाहेबाची संस्था नाही आहे. बाबासाहेबाची संस्था दाभ्यात नाही आहे, तुमच्या जवळच्या जुन्यामध्ये आहे. आहे. तुम्हाला काय बिघडलं होतं? काय मागते बाबासाहेब तुम्हाला? काहीच तर मागत नाही. एक संस्था त्यांच्या नावाची, कोणती? भारतीय बौद्ध महासभा. त्याची एक महिला शाखा, पुरुष शाखा झाली तर सोन्याहून पिवळं होईल. पुरुष शाखा झाली तर सोन्याहून पिवळं होईल. असं नाही की सारं काम, सारं काम. तुम्ही धम्म तुमच्यासाठी आहे का धम्म? तुमच्या एकदा तुमच्यात बदल होईल. बदल होते, नक्की होते. लेकरांमध्ये बदल होते.
ज्याला पहिल्या वर्गात काही समजत तो हळूहळू दुसऱ्या तिसऱ्या वर्गात गेला की तो पुढे पुढे त्याच्यामध्ये बदल पाहायला भेटतात आपल्याला. ते बदल या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपल्यामध्ये नक्की होतील असा विश्वास ठेवा. आणि आम्ही तुम्हाला काहीच मागत नाही, फक्त विनंतीच करतो. रमाईच्या जयंतीच्या दिवशी, बाबासाहेबांच्या जयंतीच्या दिवशी फक्त डीजे वाजवल्यानं ना, आनंदानं नाचल्यानं नाही जमणार आहे. काय? हे ठीक आहे ना, आनंद केलाच पाहिजे, आनंदोत्सव झालाच पाहिजे, पण म्हणजे वाचलं पाहिजे की नाही? वाचलं पाहिजे. आणि प्रत्यक्षात प्रशिक्षण देखील झालं पाहिजे, प्रशिक्षण झालं पाहिजे. तुम्हाला शिकवणारे शिक्षक फक्त काय BA झालेले आहेत की BSc झालेले आहेत का फक्त? त्यांचंही प्रशिक्षण झालं असते ना.
साहेब बाबासाहेब. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.